शेंगाची भाजी, घेवड्याच्या शेंगा म्हणा किंवा वरण्याच्या शेंगा म्हणा, हे बघा असे पाण्यात मी स्वच्छ धुवून घेतले. आता ह्या पातेल्यात टाकून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, स्वच्छ धुवून मी पातेल्यात घेतले आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला वाफून घेते. वाफून घेते म्हणजे शिजवून घेते. शिजवून घेतल्यावर कसं होतंय, आपले भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर भाजी शिजते. त्याच्यामुळं ना आपण थोडं वाफून घेऊया. हे बघा, मी शेंगदाणे घेतले ह्याच्यामध्ये आणि हे दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकते. आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि मी हे दोन मिरच्या तोडून टाकते, हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुम्ही त्या ह्याच्यानुसार टाका, लहान मुलं खाणार असेल तर कमी टाका. हे बघा, असे केल्यानं ना भाजीला एकदम मस्त अशी खमंग चव येते. त्याच्यामुळं ना असं हे मी मिक्सरला वाट, हे बघा, बघू शकता मस्त असं वाटलं हे. जास्त मोटाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, असं वाटलंय चांगलं आहे, एकच नंबर. आता आपल्या शेंगा उकळल्या ते आपण काढून घेऊया साईडला. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं उकळल्या ती, जेव्हा आपण निघाले ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकर भाजी होती आपली. ह्याच्यामधलं जे पाणी आहे ना, गरम पाणी आपण काढून टाकून घेऊया. चला, आपली कढई गरम झाली आहे, तेल टाकून घेऊया. तेल कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी तेल दीड पळी टाकले. आपलं तेल गरम झालं, आता आपण मोहरी टाकून घेऊया. बघा, मोहरी तडतडली, जिरे टाकूया. एक कांदा टाकून घेऊया, बारीक कट केलेला कांदा आहे. तर कांद्याला चांगलं परतून घेऊया. तर टोमॅटो पण चांगलं परतून घेऊया. टोमॅटो टाकून घेतले मी. मोबाईल बंद झाला होता मध्ये. हे बघा, टोमॅटो पण चांगला परतून घेऊया आपण. एक दोन मिनटं झाकण लावून ठेवूया. टमाटा मऊ होण्यास मदत होते. टमाटा मऊ झाला ना, मग आपले मसाले टाकता येते. त्याला झाकण काढून बघूया. आपले टमा टोमॅटो पण थोडासा मऊ झाला आहे. तर आपण हळद टाकून घेऊया पाव चमचा, आणि एक चमचा लाल तिखट टाकते मी. साठवणीतला तिखट आहे माझा मसाला. तुम्ही तुमच्याकडे कुठलाही मसाला असला तर तुम्ही टाकून घेतला तरी चालतंय.
पाव चमचा गरम मसाला टाकून घेते मी. चवीपुरतं मीठ टाकते, कारण की आपण शेंगा उकळताना मीठ टाकत नव्हतं म्हणून मी आता टाकून घेते मीठ. आपलं सगळं मसाले पण शिजत आहेत, टोमॅटो पण बारीक होते. हे बघा असं ह्या पद्धतीनं असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं याला. भाजी एकच नंबर लागते, अप्रतिम अशी चव लागते भाजीची. साधी सोप्या पद्धतीची भाजी आहे, जास्त अवघड नाही, काही नाही करायला, वेळ नाही खात, पटकन होते झटपट. तुम्ही मुलांच्या डब्याला, मा, मा मिस्टरांच्या टिफनला देऊ शकता भाजी हे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे टीप आहे ते सगळे समजतील, ओळखू येतील, तुम्हाला कळतील असे मी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. हे आता आपले शेंगा टाकून घेऊया. हे बघा, हे अगोदर शिजवून घेतल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. हे बघा, लवकर शिजते भाजी मस्त. ह्याला झाकण लावून ठेवूया एक पाच मिनिट. हे बघा, बघू झाकण काढून बघूया आपण. हे बघा, मस्त असं झाली आपली भाजी, बघू शकता तुम्ही. खायला अप्रतिम अशी चव लागते, खमंग मस्त अशी चव लागते ही भाजी. आता आपण हे कूट वाटून घेतलं होतं ते शेंगदाण्याचं कूट टाकूया. बाकी इतर कुठलं वाटण नाही काय नाही. दोन हिरवी मिरची आणि लसूण टाकून फक्त शेंगदाण्याचं हे कूट वाटून घेतलं होतं. हे बघा, खायला ही अशा पद्धतीनं वाटलेलं को कुटाची भाजी ना एकच नंबर लागते. असं ह्या शेंगदाण्यामध्ये लसूण मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अद्रक पण टाकून घेतलं तरी चालते. अशा भाज्याला अद्रक आवडत नाही आमच्यात, म्हणून मी अद्रक नाही टाकत. हे बघा, मस्त असं एक नंबर भाजी आहे. घेवड्याची भाजी कोण म्हणत नाही ह्याला. चिकन मटणाच्या भाजीपेक्षा भारी लागते, एक नंबर अप्रतिम चव लागते. त्याची नॉनव्हेजची चव देखील तुम्ही विसरून जाल अशा पद्धतीची ही भाजी आहे. हे बघा, मी थोडंसं पाणी सोडते ह्याच्यात.
हे बघा, बघू शकता थोडंसं पाणी सोडले मी. आणि आता ह्याला परत आपण झाकण लावून घेऊया. झाकण लावून एक दोन मिनटं झालं ना मग आपली भाजी तयार खाण्यासाठी. हे बघा, दोन मिनिट मंद आचेवर ठेवलं होतं. बघू शकता आपली भाजी कशी मस्त शिजली आहे आणि कलर पण बघा कसं सुरेख आला, एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही, परफेक्ट आहे अगदी शिजून. थोडंसं पाणी टाकलं होतं मी, बघा कशी झाली आहे, एक नंबर. चला आपण आता गॅस बंद करूया. हे बघा, मस्त एक नंबर अशी भाजी झाली आहे. आजची रेसिपी कशी वाटली माझ्या माझी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असंच नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल माझ्या व्हिडिओचे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा.